मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी मित्रांनो, वयोमर्यादामध्ये वाढ मिळालेली आहे, पण या भरतीला नाही मित्रांनो, पुढच्या भरतीला वयोमर्यादामध्ये वाढ मिळालेली आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा मित्रांनो. या दिनांक 5/7/2024 इथं त्याने एकदम क्लिअर सांगितलेलं आहे की सध्या आंदोलन पण चालू आहे मित्रांनो. सर्व गोष्टींचा विचार करूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक त्यांनी इथं दिलेला आहे बघा मित्रांनो. तर याच्या अगोदर कोरोना काळात वयोमर्यादामध्ये सूट देण्यात आलेली होती. तर वारंवार निवेदन, आवेदन, अर्ज सर्व देऊन देखील पण या भरतीला वयोमर्यादा वाढ दिलेली नाही किंवा सूट दिलेली नाही. तर इथं त्याने एकदम क्लिअर सांगितलेलं आहे की सध्या जी भरती प्रोसेस चालू आहे ना 2022 आणि 23 या वर्षातील जी प्रोसेस जवळपास संपलेलीच आहे, म्हणजे फॉर्म भरणे, मैदान चाचणी ही प्रोसेस झालेलीच आहे. तर आत्ता इथं कुठे वयोमर्यादा सूट मिळणार नाही मित्रांनो. ही वयोमर्यादा सूट आहे ना मित्रांनो, पुढच्या वर्षी मिळणार आहे. इथं त्यांनी क्लिअर सांगितलेलं की अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही. आता ही 2024, सध्या ही 2024 आहे ना मित्रांनो, तर या 24मध्ये पण रिक्त पदे भरली जाणार आहे. या पोलीस भरती प्रक्रियामध्ये ज्या उमेदवारांचे 2023मध्ये म्हणजे 2024ची भरती घेतली जाणार आहे ना, त्यामध्ये 2023मधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे अशा उमेदवारांना 2024च्या भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. याचाच अर्थ मित्रांनो, 2024ची जी भरती निघणार आहे त्या भरतीमध्ये 2023मध्ये ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना पुन्हा एक संधी मिळणार आहे. सध्या तर भरतीला कुठलीही संधी नाही मित्रांनो, कारण का तिथं प्रोसेस सर्व संपलेलंच आहे ना, फक्त तर लेखी परीक्षा राहिलेल्या आहे, काही फक्त SRPFचे इकडे तिकडचे मैदान चाचणी राहिलेले आहेत. ओके, आलं लक्षात तुम्हाला मित्रांनो, 2024च्या भरतीला वयोमर्यादामध्ये सूट मिळणार आहे. तर एक आनंदाचीच बातमी आहे मित्रांनो. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत, तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, 25,000 प्लस जम्बो PYQ म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकमध्ये 2004 ते 2023 मागील 20 वर्षातील 500 प्रश्नपत्रिकामधील GK व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर GK व मराठी 50 गुणांपैकी 45 गुणांची तयारी एकमेव या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.